नमस्कार, स्वागत आहे तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. तर मी आज आलो हळदी या ठिकाणी. तर इकडं सद्गुरू बाळूमामा भंडारा दोन हजार पंचवीस इकडं आयोजित केलेलं आहे हळदी या गावामध्ये. आणि आता इकडं बाळूमामांची बकरी आलेली आहेत, मेंढरं आलेले आहेत आणि त्याचं एक रूप असतं की बाबा इकडं आरती, महाप्रसाद वगैरे यांचा असतो. तर या संदर्भाने व्हिडिओ शूट करण्यासाठी मी हळदी या ठिकाणी आलो आहे. तर इकडे माझ्या मागं तुम्ही बघू शकताय, या बाजूला इकडे थोड्याच वेळात आरती सुरू होणार आहे आणि इकडल्या बाजूला त्यांची बकरी आहेत, तर ते आपल्याला पाहिजे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बरं, जायचं काय आता? चला तर आता आपण जाऊया जिथं बाळूमामांची प्रतिमा आहे तिथं, आणि दर्शन घेतल्यानंतर आपण आजूबाजूचा परिसर पाहूयात. तर इकडं प्रवचन वगैरे चालू असते आणि प्रसिद्ध असं वातावरण असते. तर इकडे तुम्ही बघू शकताय, इकडं प्रत्येक गावातील शिदोरी आलेली असते देवासाठी. तर हा बघा नंबर सहा आहे. तर यांचे भरपूर असे बगे असतात. बगे म्हणजे ग्रुप युनिट असते. तर अशा पद्धतीने वातावरण आहे. तर इकडं बघू शकताय, इथं या कळपातील एक स्वान आहे आणि आता थोड्या वेळात इथं आरती सुरू होणार आहे. इथं समोर बघितलं तर अश्व दिसतात आपल्याला, ही देवाचे अश्व दिसतात. आणि हा बघा नंबर सहा म्हणजे ग्रुप नंबर सहा आहे. असे भरपूर यांचे ग्रुप असतात. दादा, किती ग्रुप आहे त्यांचे? बघा म्हणजे सहा नंबर आहे ना, तर यांचे किती बघे आहेत एकूण? एकोणीस. तर यांचे एकोणीस बघे म्हणजे मेंढरांचे ग्रुप आहेत एकोणीस. तर प्रत्येक ठिकाणी असंच वातावरण आपल्याला बघायला मिळतंय. तर तुम्ही इकडे बघू शकताय, आजूबाजूच्या गावातील लोक इकडे आलेले आहेत. इकडे पाठीमागे तुम्ही बघू शकताय, असा सभामंडप आहे आणि पलीकडल्या बाजूला आपण जाणारच आहोत. इकडे दर्शन मार्ग आहे पाठीमागून. तर इकडे तुम्ही बघू शकता, इथं देवाची आपल्या गाय आहे आणि समोर आपल्याला अश्व दिसतंय आणि पाठीमागं श्री बाळूमामांची प्रतिमा आहे, म मधी दत्तगुरू आहेत आणि इकडं संत श्री मुळे महाराज आहेत. तर मुळे महाराज यांचं जे मंदिर आहे ते गारगोटीमध्ये आहे, ते आपल्या चॅनलवर अपलोड आहे, ते तुम्ही बघू शकताय. तर हे संत मुळे महाराज हे आदमापूरच्या बाळूमामांचे गुरु आहेत आणि त्यांचं समाजस्थळ गारगोटी येथे आहे, ते तुम्ही चॅनलवर आपल्या पाहू जाऊन पाहू शकताय.
तर हा बघा नंबर सहा आहे. तर यांचे एकोणीस बगे आहेत. बगे म्हणजे यांचं युनिट आहे. हा एक युनिट आहे. असे एकोणीस युनिट आहेत आणि प्रत्येक ठिकाणी असंच वातावरण आपल्याला बघायला मिळतं. मामा, कुठलं गाव तुमचं?
मराठी नहीं, कन्नड़ा,
मराठी नाही?
हिंदी.
इसको
हिंदी हिंदी
हिंदी.
हिंदी आता है?
हाँ.
आपका गाव कहाँ से है?
बಳ್ಳारी.
जिल्हा?
बಳ್ಳारी जिल्हा.
बेल्लारी जिल्हा. स्टेट स्टेट कौन सा आता है?
कर्नाटका.
कर्नाटका. कर्नाटका से यहाँ आए हो?
हाँ.
हाँ, कितने दिन से हो इधर?
पाँच दिन.
पाँच दिन हो गए. कितने दिन रुकोगे?
नहीं, आज आया, पाँच दिन.
आज आए, पाँच दिन सेवा करके यहाँ से जाएगा अपने गांव. किस लिए आए हैं इधर?
सेवा करने, सेवा करने.
सेवा के लिए आए हैं. तर इकडे बघू शकताय, अं, हे दादा आले कर्नाटकहून. अं, तर हे या मेंढरांची सेवा करण्यासाठी इकडे आलेत. तर हे दिवसभर या मेंढ्या चारतात.
तर जे बाळूमामाचे जे बकरे आलेत ना, त्याचे दर्शन घेण्यासाठी आलेलो आहोत.
हां हां बर.
आणि इथनं इथं जे कृष्णा डोणे महाराज आहेत यांचं थोड्या वेळानंतर इथं अं, म्हणजे गिर आपलं धनगरी गीताचा कार्यक्रम होणार आहे.
हां हां हां
आणि बघितलं आता तुम्ही मगाशी बघितलं, हे कर्नाटकहून दादा आलेले आहेत. तसेच वेगवेगळ्या राज्यातून, गोवा असेल, कर्नाटक असेल, महाराष्ट्र असेल, वेगवेगळ्या राज्याच्या कानाकोपऱ्यातून इथं माणसं दर्शन घेण्यासाठी येतात.
हां हां
आणि हे जे बगे आहेत, हे हा इथं आहे बघा, हे चार दिवसानंतर दुसरीकडे असो आणि जवळजवळ भाविक लाखो रुपये खर्च करतात याच्यासाठी.
हां हां
आणि लाखो रुपये खर्च करून हा तुम्ही जे बघू शकता, हा सगळा इकडे लोक इथे रांगेतमध्ये दर्शन घेत आहेत.
हां हां
आणि ज्याच्यामुळे
दा कुठून आलाय तुम्ही?
पुण्यातून.
पुण्याहून. कोणता तालुका?
मुळशी, मुळशी तालुका.
मुळशे.
हा.
तर हे दादा पुण्याहून आलेले आहेत इकडं. तर स- सेवा करण्यासाठी आलाय.
हा, सेवा.
पुढे.
दिवसभर काय का- कार्यक्रम असतो, म्हणजे कसं असते रच संरचना?
तिथे दिवसभर आरती होते सकाळची.
हां, सकाळी आरती कितीला होते?
आरती नऊ वाजता.
नऊ वाजता. मग तिथून पुढं
बकरी सोडून घेऊन जायला लागते रानात.
बकरी सोडून घेऊन जाता तुम्ही. कितीचा ग्रुप असतो तुमचा?
असते पाच सहा जणांचा.
पाच सहा जणांचा. तुम्ही बकरी संध्याकाळी किती वाजता आणताय?
साडेसात.
साडेसातला. परत मग आरती असते.
हा, जेवण खावण आणि
ठीक आहे. किती दिवस थांबणार आता इथं?
आता जाणार आहे उद्या, दोन महिने झाले.
दोन महिने झाले सेवा दिलाय तुम्ही.
हो.
तर ठीक आहे. हे दादा पुण्याहून आलेले तिकडे सेवा देण्यासाठी. तर आता हे दोन महिने इकडं यांनी सेवा दिलेली आहे आणि आपल्या गावी जाणार आहेत थोड्या दिवसांनी. असे अनेक लोक येत जातात आणि जात राहतात. तर अशा पद्धतीचं हे वातावरण असतं. चला तर आतमध्ये आपण बघू शकता, इकडं इकडं महाप्रसाद चालू आहे.
तर इकडे प्रत्येक तळावरती असं असतं, महाप्रसाद वगैरे लोक दान करतात आणि हळदी गावातलं दृश्य आहे. तर इकडं महाप्रसाद चालू आहे. आता थोड्या वेळाने आरती होईल आणि जी लोक इकडे आलेत त्यांना इकडं महाप्रसाद दिला जातो. तर असं इथलं हे वातावरण आहे.
बालपणी त्यांनी चमत्कार केला, वस्तीचे दर्शन भोजन टाळीला. जय देव जय देव जय बाळूमामा, आरती ओवाळू तुझ कैवल गामा. जय देव जय देव. मेंढ्या राखीती उन्हातानात, मुक्या प्राण्यावर अपार प्रीत, नीतीने वागावे कमी नाही होत, गुणवत्ताला मामा शासन करीत. जय देव जय देव जय बाळूमामा, आरती ओवाळू तुझ कैवल गामा. जय देव जय देव. गोसावी रूपात देवदूत आले, मामाचे त्यांनी तत्व पाहिले, अवघड विहिरीचे पाणी पाजता, आशीर्वाद देता प्रसन्न होता. जय देव जय देव जय बाळूमामा, आरती ओवाळू तुझ कैवल गामा. जय देव जय देव. दीना दुबळ्याला मामा रक्षिती, मी पुत्रीला मामा संतान देती, झाल्या रोगाला औषध होती, भंडाऱ्याचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय बाळूमामा, आरती ओवाळू तुझ कैवल गामा. जय देव जय देव. पृथ्वी तळावर मामाची सत्ता, देती वचन आपुल्या भक्ता, आदमापुर क्षेत्री समाधी घेता, स्वप्नी दर्शन भक्तांना देता. जय देव जय देव जय बाळूमामा, आरती ओवाळू तुझ कैवल गामा. जय देव जय देव.
डोळ्यानं पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगनानंद पूजन भावे ओवाळीन मने नमा.
प्रेमे आलिंगनानंद पूजन भावे नमे नमः.
त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्व मम देव देव.
तमेव माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव, तमेव विद्या धर्मे तमेव, तमेव सर्व मम देव देव.
कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि.
कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि.
अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदरं वासुदेव हरे, श्रीराम माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे.
अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरे, श्रीराम माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे.
हरे राम हरे राम
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम.
श्री संत.
सद्गुरु बाळूमामा महाराज की जय. श्री गुरु मुळे महाराज की जय. श्री हलसिद्धनाथ महाराज की जय. विठ्ठल वीरदेवच्या नावाने, मायाकाच्या नावाने, माळिंगरायाच्या नावाने, मरगुबाईच्या नावाने, राजा घोड्याच्या नावाने, बोला बोला बाळूमामाच्या नावाने, बाळूमामाच्या शेळ्या मेंढ्याच्या नावाने.
बिरदेवाच्या नावानं चांग भलं, चांग भलं, चांग भलं, चांग भलं, चांग भलं, चांग भलं. तर इकडं बघू शकता, इकडं या बाळूमामांच्या मेंढ्या आपल्याला बघायला मिळतात.
इथं घेऊन येते.
जेवण आलेच की.
आलं जेवण.
अजून कुठंपर्यंत आहे ते मेंढ्या?
तिकडं इकडं अशी आहेत मुकरी.
आहेत ना वाशी इकडं हे घराच्या पाठीमाग असे.
शेळी खांड आहे इकडं.
पाठीमागं पण आहेत, तिकडं चालते जायला.
जाते की.
ते चला रे पाठीमागं, पाठीमागच्या मेंढ्या बघा. तर इकडे बघू शकता या सगळ्या मेंढ्या आहेत आणि पाठीमागं तिकडे शेळ्या शेळ्या आपल्याला बघायला मिळतात. तर इथं बघू शकता या मेंढ्या. तर इकडे छोटं पिल्लू बघायला भेटतंय, बघू शकता तुम्ही.
पुढे.
तर अशा पद्धतीने या मेंढ्या आहेत आणि यांचं हे छोटं पिल्लू बघू शकता तुम्ही. दादा, एकूण किती मेंढ्या आहेत या?
इकडं चार हजार आहेत टोटल.
सगळे दोन हजार असणार.
चार हजार.
हम्म टोटल
दोन हजार मेंढ्या आणि यांची पिल्ल.
दोन हजार पिल्लं आहेत.
दोन हजार मेंढ्या आणि दोन हजार पिल्लं आणि शेळ्या वगैरे सगळं मिळून
हम्म. शेळ्या इकडे शेळ्या शेळ्या धरून शेळ्या चार हजार दोनशे काय आहेत.
शेळ्या वेगळ्या आहेत.
चार हजार दोनशे टोटल.
हम्म.
तर बघू शकता इकडे या संपूर्ण भागामध्ये या बघा नंबर सहा म्हणजे ग्रुप नंबर सहाच्या या चार चार हा चार ते साडेचार हजार मेंढ्या आहेत. तर इथं बघू शकता हे पिल्लू, पिल्लूचा जन्म आताच झालेला आहे, आता दिले ना,
हे आत्ता पिल्लू दिले तिनं. हा, आत्ता दिले पिल्लू.
होय काय? तर हे छोट दोन दिले काय?
ते दोन दोन दिले असणार हिनं ते. मला वाटलं दोन दिले असतील, पण खरं एकच दिले तिनं.
हां हां, अजून त्याची वार पडते.
होय, पडणार की. आणि दहा दहा पंधरा मिनिट.
तर इकडे बघू शकता, जरा बॅटरी इथं दाखवू अशी. तर बघू शकता हे छोटू पिल्ला आताच जन्मलेला आहे,
होय, आत्ता एक पंधरा वीस मिनिटं झाली.
पंधरा वीस मिनटं झाले ना.
होय.
हां हां, तर पंधरा वीस मिनटात बघा तुम्ही किती छान पद्धतीनं ते दूध पिते.
होय, आणि ते प्यायला पण लागले.
होय. तर इकडे बघू शकताय तुम्ही संपूर्ण भागामध्ये आपल्याला इकडे मेंढ्या बघायला मिळतात. टोटल चार साडेचार हजार मेंढ्यांचा हा एक ग्रुप आहे, म्हणजे एक बघा आहे, बघा नंबर सहा. आणि इकडे शेळ्या बघायला भेटतात.
इकडं बघू शकताय, हे कडबा म्हणजे आपल्या जुंधळ्याचं शेत आहे आणि याच्यामध्ये या आहेत सर्व. तर हा संपूर्ण शेळ्यांचा ग्रुप आहे आणि या बाजूला इकडे मेंढ्या आहेत. तर इकडं खूप बाहेरच्या भागातून लोक सेवा देण्यासाठी येतात आणि त्यांच्यावर ही जबाबदारी असते आणि संपूर्ण मेंढ्यांचं रक्षण करणं या हे त्यांचं मुख्य काम असतं आणि हे असं अविरतपणे चालू राहत असतं. तर हा होता माझा आजचा व्हिडिओ. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवा आणि भेटूया आता आपण एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.